श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कुलदेवी म्हणजे काय किंवा ज्यांना कुणाला कुलदेवी त्यांची माहीत नसेल तर त्यांच्यासाठीच हा आजचा खास व्हिडिओ असणार आहे. बरेच जण असे आहे की त्यांना आपली कुलदेवी कुलदैवत माहीत नसतं, त्यामुळे आज मी त्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे ज्यांना कुलदेवी कुलदैवत माहिती नसेल त्यांच्यासाठी. तर तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर कुलदेवी म्हणजे काय, तर आपल्या कुळाचा जो जी सांभाळ करत असते किंवा जी ज्यावेळी आपल्याला जे जिथून आपलं कुळ चालू होत असतं तर ती त्याला आपण कुलदेवी किंवा कुलदैवत असं म्हणत असतो. तर कुलदेवी ही स्त्री असती तेव्हा त्याला आपण कुलदेवी म्हणत असतो आणि पुरुष असतो तेव्हा तेव्हा त्याला कुलदैवत असं म्हणत असतो. आणि म्हणून आपण हिला कुलदेवी किंवा कुलदैवत म्हणत असतो, जी आपल्या कुळाचा सांभाळ करत असते. तर प्रत्येकाचा कुलदैवत हे त्याच्या त्याच्या ठराविक देवतेनुसार वेगवेगळा असतो. परंतु असं नाही की हे ज आपल्या आसपासचे जे देव असतात किंवा आपण ज्या शहरामध्ये किंवा ज्या गावामध्ये राहत असतो तेथील आसपासचं जी देवी म्हणजेच आपलं कुलदैवत. बरेच जण त्यालाच कुलदैवत कुलदेवी मानतात, परंतु तसं नाही. तर ते आपले ग्रामदैवत झाले, जे आपल्या आपण जिथे राहतो, ज्या गा गावात राहतो, ज्या शहरात राहतो ते म्हणजे आपले ग्रामदैवत झाले, इष्टदैवत झाले. जसं की बरेच जणांना प्रत प्रत्येकाची कोणत्या ना कोणत्या देवावरती श्रद्धा असते, म्हणून ते काय करतात तर त्या देवाला आपलं कुलदैवत मानत असतात. परंतु तसं नाही, तर कुलदैवत हे आपले तीनच असतात. म्हणजे जे साडेतीन शक्तिपीठ आहे त्यातलेच आपले कुलदैवत असतं. जसं की तुळजाभवानी माता, नंतर सप्तशृंगी माता, नंतर महालक्ष्मी आणि रेणुका माता. ह्या चारही म्हणजे साडेतीन जी शक्तिपीठ आहे त्यापैकीच आपली कुलदेवी असती. आणि बाकीचे जे देवी देवता आहे त्या आपल्या आजूबाजूला ज्या वसलेल्या असतात ते म्हणजे आपले इष्टदैवत झाले किंवा ग्रामदैवत झाले. असे आपण आपण स्थापन केलेले, आपल्या आवडीनुसार आपण स्थापन केलेले ते देव आहे, त्यांना आपण आपले ग्रामदैवत किंवा इष्टदैवत म्हणत असतो. त्यामुळे आपल्या त्या देवांना आपण कधीही कुलदैवत मानायचं नाही किंवा त्यांची त्यांना कुलदेवी पण मानायचं नाही. किंवा बरेच जण त्यांचीच पूजा अर्चा करत असतात. ठीक आहे, तुम्ही पूजा अर्चा करा, परंतु ते तुमचं कुलदैवत नाही. तर प्रत्येकाच्या कुळामध्ये स्त्रीदेवाला व कुलदेवाला दोन्ही असते. म्हणजे जसं की प्रत्येकाला जवळजवळ किती सत्तर ते ऐंशी टक्के लोकांचं कुलदैवत हे तुळजाभवानी माता आहे आणि जेजुरीचा खंडोबा आहे. तर प्रत्येकाचा त्याच्या कुळानुसार त्यांचा खंडोबा किंवा देवी ही वेगवेगळी असते. तर प्रत्येकाच्या कुळ कुळामध्ये श्रीदेवी आणि कुलदैवता हे दोन्ही असते. कुलदैवत म्हणजे काय, तर आपले जे पूर्वज ज्यांचा जन्म झाला, म्हणजे आपला वंश जिथून निर्माण झालं, तर त्यांना आपण ते जिथे राहायचे, त्यांचे मूळ ठिकाण जिथे होते, त्यांच्या वंशापासूनच वंश वाढत असतो.
ते ज्या ठिकाणी राहायचे त्या ठिकाणी तेथील आसपासच्या दे जे देवी देवता असायच्या त्यांनाच ते कुलदैवत मानायचे आणि तेव्हापासून ते चालत आलेलं असतं की त्यांचं हे कुलदैवत. जर तुम्हाला कुलदैवत जर माहीत नसेल तर तुम्ही तुमचे जे पूर्वज असेल, अगदी ज्यांच्यापासून आपलं वंश चालत आला, म्हणजे जसं की आडनावं असतात प्रत्येकाचे, तर त्या आडनावावरूनही ते आपलं कुलदैवत कोणतं आहे तेही समजू शकतं किंवा आपले स्वामी समर्थांच्या केंद्रामध्येही कुलदैवत आपल्याला सांगू शकतात. जर आपण तिथे केंद्रामध्ये गेलो तर आपलं आडनाव सांगितल्यानंतर ते आपलं कुलदैवत कोणतं आहे, म्हणजे अगदी जिथून आपला वंश चालू झाला, अगदी आपले आजोबा पणजोबा जे कोणी आहे त्यांच्यापासून जो वंश निर्माण झाला त्यांना माहिती असतं की आपलं कुलदेवी कोणती आहे आणि कुलदैवत कोणतं आहे. जर तुम्हाला जर माहिती नसेल तर तुमच्या ज्या भावकीतले किंवा तुमच्या ज्या अगदी जिथून वंश चालू झाला त्या लोकांना जर विचारलं तर ते सांगतात तुम्हाला की तुमचं कुलदैवत कोणतं आहे. परंतु बरेच प्रयत्न करून एक कुणाला त्याचं कुलदैवत माहितीच नसतं, तर त्यांच्यासाठी खास उपाय आहे की त्यांनी कुलदैवत त्यांचं कसं ओळखायचं. तर कुलदैवताला आपण वर्षातून एकदा तरी आपल्या घरातल्या व्यक्तीने किंवा सहकुटुंबाने वर्षातून एकदा तरी जायचं असतं, कारण ती आपलं वंश सांभाळत असती, आपल्या घराला सांभाळत असते. आपल्यावरती काही संकट जर आलं तर आधी ती ते तिच्यावरती ओढून घेत असते. जसं आई आपल्या मुलांना सांभाळत असती त्याच पद्धतीने आपली कुलदेवी कुलदैवत जे आहे ते आपले वंशच आहे, त्यामुळे ते आपल्याला सांभाळ सांभाळ करून घेत असतात. त्यामुळे आपणही त्यांच्या दर्शनाला त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी वर्षातून एकदा तरी जायचं असतं आणि त्यांचा मान सन्मान करायचा असतो. देवीला जे अकरा अलंकार असतात ते आपण अर्पण करायचे असतात आणि जी देवी दैवत आहे त्यांना धोतर जोडी, त्यांना शेला किंवा त्यांना नारळ वगैरे हे सगळंही त्यांना टोपी, नारळ, धोतर हे सगळंही त्यांना अर्पण करायचं असतं. तर प्रत्येक कुळानुसार प्रत्येक घराण्याच्या वेगवेगळ्या कुलदैवत असतात. आपल्या घरी जेव्हा आपण मंगल कार्य करत असतो किंवा शुभ कार्य करत असतो किंवा एखाद्या मुलाचं आपण लग्न करत असतो त्यावेळी आपण कुलदेवीच्या दर्शनाला जात असतो, कारण त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती राहावा यासाठी. किंवा एखादं बाळ जन्माला आलं तरी पण आपण त्या बाळाला घेऊन आपल्या कुलदेवीला जात असतो किंवा नवीन नवरदेव नवरी ही कुलदेवी कुलदैवत यांचं दर्शन घेऊन मगच पुढे संसाराला सुरुवात करत असतात. का तर त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव राहावा यासाठी. तर त्यासाठी कुलदैवत आपण कसं ओळखायचं? आता बऱ्याच जणांना माहिती असतं की त्यांचं कुलदैवत परंपरेनुसार चालत आलेलं ते आहे, परंतु ज्यांना काहीच माहिती नाही आपलं कुलदैवत कोणतं आहे, तर त्यांनी एक साधा उपाय करायचा आहे की त्यांनी अकरा शुक्रवार किंवा अकरा मंगळवार या दिवशी जसा एकादशीचा उपवास असतो त्या उपवासाप्रमाणे या दिवशी त्यांनी उपवास करायचा आहे. उपवास केल्यानंतर संध्याकाळी झोपत्या वेळे त्यांनी जिथे आपला देव्हारा असेल किंवा देवघर असेल किंवा जिथे आपण फोटो वगैरे ठेवत असतो त्या ठिकाणी झोपायचं आहे आणि आपलं डोकं जे आहे तर त्या देव्हाऱ्याकडे करून किंवा त्या देवाकडे करून आपण तिथे झोपायचं आहे. असा अकरा शुक्रवार अकरा त्या दिवशी आपण जाऊन देवीची प्रार्थना करायची आहे किंवा देवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे की माझं कुलदेवी माहीत नाही किंवा कुलदैवत माहीत नाही, तर कृपया करून तुम्ही मला ते मला त्याचं प्रतिष्ठान दाखवा किंवा मला त्याचं साक्षात्कार द्या. तर नक्कीच तुम्हाला एखाद्या ना एखाद्या शुक्रवारी किंवा म्हणजे अकरा शुक्रवार केले किंवा अकरा मंगळवार केल्यानंतर तुम्हाला अगदी सहजपणे तुम्हाला तुमच्या स्वप्नात येईल किंवा तुम्हाला तुमच्या जे काही तुमच्या म्हणजे मनामध्ये किंवा तुम्हाला एखादी व्यक्ती येऊन सहज सांगेल की मी ह्या देवीला जाऊन आलो किंवा तुम्हाला असा साक्षात्कार घडेल की ज्यामुळे तुम्हाला कुलदेवी माहीत होईल किंवा तुमचे एखादा पूर्वज भेटेल त्यामुळे तुम्हाला तुमची देवी माहिती होईल. तर तुम्ही अकरा शुक्रवारां किंवा अकरा मंगळवार जर उपवास करून जर अशा पद्धतीने जर देवीकडे डोकं ठेवून जर झोपला तर तुम्हाला नक्कीच एखाद्या तरी शुक्रवारी तुम्हाला साक्षात्कार होऊन तुमचं कुलदैवत तुम्हाला माहिती होईल कोणत्या ना कोणत्या कारणाने. हा खूप चांगला आलेला लोकांचा अनुभव आहे आणि स्वतः गुरुमाऊलींनीही हा उपाय सांगितलेला आहे. त्यानंतर आहे की हाही जर उपाय तुम्हाला करता शक्य नाही झाला तर दुसरा आहे की तुम्ही तीन म तीन शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. तीन शुक्रवारी आपल्याला अकरा जोड विड्याची पानं घ्यायची आहे आणि त्या विड्याच्या पानावरती आपल्याला प्रत्येक विड्याच्या पानावरती आपल्याला एक एक सुपारी ठेवायची आहे. या दिवशी आपण उपवास करायचा आहे. देवी देवतांची आपल्या घरातील जे पूजा अर्चा आहे, नित्यसेवा, ती नित्यसेवा करायची आहे आणि ती केल्यानंतर आपल्याला हे अकरा विड्याचे पानं ठेवायचे आहे, त्यावरती एक एक सुपारी ठेवायची आहे. प्रथम ती आहे गणपतीची, नंतर दुसरी आहे कुलदेवीची. कुलदेवी आपल्याला माहीत नसते त्यामुळे आपण कुलदेवीचं आम्हाला कुलदेवी माहिती होऊ दे असं आपण प्रतिज्ञा करायची. तिसरी आहे की आपल्या कुलदैवताची, नंतर आहे ग्रामदैवताची आणि सगळ्यात प्रथम जी गणपतीची आहे तिला आपण दुर्वा फूल, लाल फूल व्हायचं आणि कुंकू व्हायचं, हळद व्हायची नाही आणि त्याला आपण अक्षदा व्हायची आहे. मग बाकीचे जे देवी देवता आहेत त्या सुपाऱ्यांना बाकीच्या ज्या सहा सुपाऱ्या आहेत त्या तशाच ठेवायच्या आणि त्यांना हळदी कुंकू फुलं वगैरे सर्वही अर्पण करायचं आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर तुम्हाला असं तीन शुक्रवारी मनोभावे प्रार्थना करून देवीला हात जोडून नमस्कार करायचा आहे की माझी जी कुठली कुलदेवी असेल ती कुलदेवी मला न ती माहिती होऊ दे आणि मी तिचा हे करेल. म्हणजे जर तुम्ही कुलदेवीचं जर माहिती नसेल तर ह्या रूपाने तुमची कुलदेवीची तुमची सेवा तुमच्या हातातून ह्या सुपाऱ्या मांडल्यामुळे कुलदेवीची सेवा तुमच्या हातातून घडेल आणि तुम्हाला जी जिथे कुठे तुमची कुलदेवी असेल जी तुम्हाला माहिती नसेल तिचाही आशीर्वाद तुम्हाला लागेल किंवा एखादी कोणीतरी व्यक्ती येऊन तुम्हाला अचानक सांगेल की आम्ही ही देवी आहे आपली, किंवा तुमच्या स्वप स्वप्नात पण येऊ शकतात किंवा तुम्हाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे साक्षात्कारही देऊ शकतात की तुमची ही कुलदेवी आहे.
तर त्यामुळे तुम्हाला शेवटच्या शुक्रवारी तुम्हाला एखादं जोडपं किंवा एखादी सुवासनीला बोलवायचं आहे, तिची खणा नारळानं ओटी भरायची आणि तिला आपण एखादा गोड खिरीचं, देवीला खिरीचं नैवेद्य प्रिय आहे, त्यामुळे आपण ग देवीला ज खिरीचा नैवेद्य दाखवायचा. जे आपण सुपाऱ्या मांडलेल्या आहे त्यांनाही आपण गोडाचा नैवेद्य किंवा खिरीचा नैवेद्य किंवा एखादा मिठाचा एखादा पदार्थ तुम्ही बनवून त्या देवीला दा दाखवू शकतात. तर असं केल्यामुळे तुम्हाला तुमची जी देवी कोणतीही असेल तर ती देवी तुमच्यावरती प्रसन्न होईल, कारण तिची तुम्ही ही सेवा केलेली असती, त्यामुळे त्या देवी जिथे कुठे देवी असेल तर ती तुमच्यावरती प्रसन्न होऊन तिचा आशीर्वाद तुमच्यावरती चांगल्या प्रकारे मिळेल किंवा तिचा आशीर्वाद तुम्हाला भेटेल. तर अशा प्रकारे आपण कुलदेवी ओळखू शकतो. कारण कुलदेवी त्यानंतर आपल्याला शेवटच्या शुक्रवारी कुलदेवीला विडा बनवायचा आहे. कारण जी देवी असतात त्यांना जो विडा असतो पाण्याचा, जसं आपण विड्याचा पाना खात असतो त्या प्र त्या पद्धतीने विड्याचा पानाचा विडा बनवायचा आहे आणि तो देवीला मांडायचा आहे. कारण पूजा सर्व झाल्यानंतर आपण देवीला विड्याचा विड्याच पानाचा विडा जर दिला तर देवीला तो अतिशय प्रिय आहे, त्यामुळे देवी आपल्यावरती प्रसन्न होत असतात. जरी तुम्हाला देवी कुलदेवी माहिती नसेल तर तुम्ही अशाच पद्धतीने तुम्ही जर प्रार्थना केली किंवा तुम्ही एखाद्या सुवासिनीला बोलून जर तिची प्रार्थना के तिची ओटी भरली खणा नारळाने किंवा तिचं मनापासून तिचा नमस्कार केला तर नक्कीच तुम्हाला एखाद तुमची कुलदेवी माहिती होईल किंवा कुठल्या कुठून ना कुठून कारणाने तुमची कुलदेवी तुम्हाला साक्षात्कार देईल. हा खूप जणांचा चांगला अनुभव आहे. आणि आता हेही येत आहे, नवरात्रही येत आहे, तर त्यानिमित्ताने तुमचीवाली पूजा किंवा देवीची सेवाही तुमच्या हातून घडू शकते. त्यामुळे आपण बरेच जण म्हणत असतो की माझी ही कुलदेवी आहे ती कुलदेवी, परंतु जी साडेतीन शक्तिपीठं आहे त्यापैकीच एक कुलदेवी आपली असती, या व्यतिरिक्त कोणतीही कुलदेवी नसती. बाकीच्या जे देवा असतात त्या म्हणजे आपल्या इष्टदेवी असतात किंवा ग्रामदैवत असतात, त्याला आपण कधीही कुलदैवत मानायचं नाही. आणि कुलदैवत म्हणजे जे खंडोबा असतात, खंडोबाचे वेगवेगळे रूपं असतात, ज्यांचं काहींचा ज्योतिबा आहे, काहींचा जेजुरीचा खंडोबा आहे, तर त्यांनी त्या पद्धतीने तिथे जाऊन त्यांचा मान सन्मान करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ही सेवा करा आणि तुम्हाला नवरात्रीमध्ये तुम्हाला नक्कीच देवी मनोभावी जर पूजा केली तर तुम्हाला देवी कुठून ना कुठून येऊन साक्षात्कार देऊन तुमची कुलदेवी माहिती होईल. श्री स्वामी समर्थ.